हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर संध्याकाळी आम्ही इथे नाणीजलाच थांबलेलो, तर आता निघालेलो आहोत गणपतीपुळेला आणि रुद्राणी हे पुढे गेलेले आहेत बॅग घेऊन आणि यशचं चाललेलं आहे आपलं चार्जर वगैरे घेतोय तो. चला तर मग आता निघतोय गणपतीपुळेला. तर इथलं तुम्हाला सकाळचं बॅकग्राऊंड दाखवते. आणि इथे ना रात्री खूप मोठा असा पाऊस झालेला, वारं वादळ खूप सुटलेलं होतं आणि खूप मोठा पाऊस झालेला. चला तर तुम्हाला बाहेरचं बॅकग्राऊंड दाखवते. खूप मोठा पाऊस आल्यामुळे इकडे झाडावरली सुद्धा माकडे त्यांचं चिलबिलाट चालू आहे आणि सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर वातावरण खूप छान असं झालेलं आहे, ऊन वगैरे पडलेलं आहे, तर खूप छान वाटत होतं. आणि आमचा ह्यांचा म्हणजे अचानक प्लॅन बदललेला गणपतीपुळेला जायचं, तर ठरवलेलं तर नव्हतं अगोदर, फक्त कोल्हापूर ज्योतिबा आणि नाणीज करायचं होतं. पण नाणीजला गेल्यानंतर ना अगदी जवळ आहे गणपतीपुळे, आपण जाऊया म्हणून ह्यांनी बोललेलं, तर त्यासाठी आम्ही अचानक प्लॅन बदलल्यामुळे निघालेलो गणपतीपुळेला. तर हे गेलेले आहेत पुढे बॅग वगैरे घेऊन आणि असं पायऱ्या वगैरे जास्ती चढून जायचे होते, तर त्यामुळे आपलं निवांत चालू होतं आपलं. तर क चालायला खूप कंटाळा यायचा पायऱ्याने वगैरे. तर डोंगर भाग असल्यामुळे ना तर चढावत उतरा, तर मंदिर डोंगरवरती असल्यामुळे चढ उतार तर होणारच आणि पायऱ्या कसं चढायच्या आणि उतरायच्या आहेत, तर त्यामुळे ना मुलंसुद्धा कंटाळून गेलेली अगदी. आणि यश रुद्राला तर नको वाटायचं, उचलून घे म्हणायचे, पण बॅग असल्यामुळे ना उचलून पण घेता येत नव्हतं त्यांना. तर ह्यांनी रुद्राला वगैरे समजावून घेतलेलं. यश काय आपलं बॅग वगैरे ओढत घ्यायचं, त्या तो काही जास्तीचं कंटाळलेला नव्हता, पण तरी सोबत येते वेळेस तो महागच पडायचा. आता चढायचं झालेलं, आता आहे उतरायचं, म्हणजेच आता ना गणपतीपुळेला जायचं आहे. त्यासाठी ना मंदिरच्या अगदी खालच्या टोकाला जावे लागेल. तर हे सर्वात उंच असं ठिकाण होतं इथलं. तर आता इथून ना डायरेक्टली आता खाली जायचं आहे एकदम खालच्या टोकाला. तर आता निघालेला आहोत आणि प्रत्येक जणाचं इकडे तुम्ही बाजूला पाहू शकताच की प्रत्येक जणांचं म्हणजे फोटो वगैरे काढायचं चालूच होतं. आणि इथे ना छान असं एक महादेवाची मूर्ती होती आणि शिवाजी महाराजांचं आणि मावळ्यांचे असे बरेच असे पुतळे आणून ठेवलेले होते बाजूला आणि गार्डन वगैरे छान केलेलं होतं, थोडंसं पाणी वगैरे होतं, तर खूप छान वाटत होतं. आणि तिथे मी पीक वगैरे छान काढलेल्या आणि इकडे आम्ही रोडला येऊन थांबलेलो होतो आणि भूक लागलेली होती म्हणून नाश्ता वगैरे केलेला आणि यशरुद्रनी कुरकुरे घेतलेले होते, तर आम्ही सोबतच सर्वांनी कुरकुरे वगैरे खाल्लेलं आणि परत फायनली आम्हाला बस मिळालेली. तर आता आम्ही निघालेलो गण
मम्मी कधी येत आहे?
हा येत आहे पाणी.
तर बसमध्ये जाते वेळेस यश रुद्राला तर खूप कंटाळा आलेला. तर तुम्ही पाह पाहिलात की रुद्राला किती कंटाळा आलेला की मम्मी केव्हा येते केव्हा येते, त्याचं सतत चालू होतं. आणि बसमध्ये ना आम्हाला एकदम ड्रायव्हरला लागून जी सीट असते तर तिथे सीट मिळालेली होती. <laughs> कारण बस इतकी फुल झालेली होती ना, तर तिथे नाणीजपासून गणपतीपुळेला जायला बस इतक्या कमी होत्या, शॉर्टेज, तर त्यामुळे ना आम्हाला जागा नाही भेटलेली. तर ड्रायव्हरच्या बाजूलाच आम्हाला तिथली सीट. तर फायनली आम्ही गणपतीपुळेमध्ये पोहोचलेलो येऊन आणि आम्हाला ना भूक लागलेली होती, तर त्यासाठी सुरुवातीला आम्ही खाण्यासाठीच इकडे आलेलो. तर इथे ना यांनी शेवपुरी चटणीपुरी मागवलेली होती आणि परत यशरुद्रासाठी ना बर्गर मागवलेलं होतं. तर त्यांनासुद्धा खूप भूक लागलेली होती आणि बाहेर आले ना त्यांचं पिझ्झा नाही तर बर्गर ठरलेलंच असतं, तर त्यांनी बर्गर मागवलेलं. आणि आम्ही डायरेक्टली रूमवर वगैरे नाही गेलेलं, कारण आम्हाला खूप भूक लागली होती. तर त्यामुळे ना आम्ही इथेच आलेलो नाश्ता करण्यासाठी. तर आम्ही गणपतीपुळेमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे ना रूमसुद्धा घेतलेली आहे. तर आता मंदिरकडे जाणार आहे, म्हणजेच बीचकडे वगैरे, आणि आता थोडंसं फ्रेश वगैरे होणार आणि मग निघणार आहोत. आणि खूप गरमी आहे इथे, तर पूर्ण असं चेहरे सर्व यश रुद्रचं काय झालंय बघा. चेंज करा म्हटलं तर काय चेंज करणार, रुद्र तर आपलं हैराण झालंय म्हणून आपल्या बेडवरती पडलेला आहे. जायचं का मंदिरकडे? चला मग उठा, फ्रेश व्हा. चेहरे बघ कसं झालेत ते, भांग वगैरे पाडा, थोडंसं घाम यायला लागले नुसता. चला रुद्र उठ, चला चला आपल्याला जायचं बीचवरती, चला. तर आता मस्त की रेडी झालेला आहोत सर्व. तर यश आमचा कॅप घालून रेडी आहे. हे रुद्र, तुझी कॅप कुठे आहे? हा काय चाललंय दोघांची मस्ती? चला जायचं का बीचवरती? हा चला मग जाऊन येऊया, चला. तर आता गणपतीच्या मंदिरला आलेला आहोत. आता हे मेन गेट आहे, एंट्री केलेली आहे मंदिरमध्ये आत. आणि मंदिर आणि बीच लागूनच आहे. डाव्या बाजूला मंदिर आहे गणपतीचं आणि उजव्या बाजूला जे आहे ते बीच आहे. आणि ते गर्दी तर तुम्ही पाहू शकता. आणि आता आम्ही सुरुवातीला दर्शन घ्यायला जाणार नाही आहे गणपतीच्या, कारण संध्याकाळी जाणार आहे. आता चार वाजलेले आहेत आणि गरमी उकाड्यामुळं ना यशरुद्राला तर केव्हा एकदा बीचवर जावं असं वाटतंय. आणि हे पण बोललेले की ऊन पण आहे आणि थोडंसं आपण बीचवरती वगैरे जाऊन या जाऊन येऊया आणि परत सात वाजता आरती वगैरे असते गणपतीची, तर आपण त्या टायमाला जाऊया दर्शन करायला म्हणलेले. तर त्यामुळं सुरुवातीला आम्ही बीचवरच जाणार आहे. आणि यशरुद्राला कॅप होती, मला कॅप नव्हती, तर त्यामुळे मी तिथे एक कॅप घेतलेली माझ्यासाठी. आणि परत मग आम्ही बीचवरती गेलेलो. आणि तिथे ना म्हणजे बीचवरती आपण पाण्यात वगैरे पोहून वगैरे आलो ना, तर तिथलं समुद्रातलं पाणी खारट वगैरे असतं, वाळू वगैरे अंगावरती बसते. तर आम्ही कपडेसुद्धा एका कॅरीबॅगमध्ये घेऊन आलेलो होतो की तिथे चेंज करता येईल म्हणून. तर तुम्ही पाहू शकता गर्दी तर खूप आणि आम्हाला गर्दीच्या ठिकाणी जायचंच नव्हतं, तर गर्दी खूप होती आणि मुलं कसं लहान आहेत त्यामुळे गर्दीमध्ये नाही जायचं होतं. आपण फोटो रील्सच्या मागे लागतो आणि मुलं त्याच्यामध्ये पोहण्याच्या नादात वगैरे, त्यामुळं गर्दीत नाही अजिबात. तर आम्ही एकदम साईडला जिथं गर्दी नाही आहे तिथल्या बाजूला जाणार होतो. तर इकडे ना लहान मुलांना खेळण्यासाठी गाडे, परत उंट वगैरे बरंच होते, टांगा घोडे वगैरे मुलांना खेळण्यासाठी म्हणजे बसवण्यासाठी तिथे, आणि असं राऊंड राऊंड मारतात तिथे. तर आम्ही सुरुवातीला पोहायला जायचं आहे यशरुद्रनी म्हणल्यानंतरनी आम्ही एकदम बाजूला तिकडे गेलेलो साईडला जिथं गर्दी कमी आहे तिथे. आणि यशरुद्राला तर असं झालं होतं की केव्हा एक वेळेस आम्ही जाऊन पोहायचं पाण्यामध्ये. आणि आम्ही आलेलो इथे समुद्रामध्ये आणि यशरुद्र तर पोहायला सुद्धा गेलेले त्यांनी आणि लाटावर लाट येतच होत्या. आणि माझं आपलं चालू होतं की म्हणजे ह्यांना की रील्स काढायचे आहेत, फोटो काढायचे आहेत तिकडे, आणि त्यांचं काय आपलं फोनवर बोलणं काय बंदच नव्हतं, सतत कॉलवरती कॉल. आणि एकदाची रील्स वगैरे करून ना तर पोहायला जाता येईल आपल्याला म्हणून माझं चालू होतं आपलं, म्हणजे कॅप्स वगैरे मी काढलेली नव्हते ना त्यामुळे. तर आम्ही रील्स वगैरे काढून फोटो वगैरे काढून आम्ही सुद्धा पोहायला आलेलो. तर यशरुद्रांना एकदम कमी म्हणजे लाटा आहेत तर तिकडे ते पोहत होते आणि मग ह्यांनी मला घेऊन आलेले की मोठमोठ्या लाटा होत्या आणि तिकडे घेऊन आलेले. मला तर जायलाच म्हणजे भीती वाटत होती, कारण लाट जी होती ते पूर्ण पाण्यासकट ना ढकलायची, त्यामुळे जायलाच नको वाटायचं. तर ह्यांनी बोललेलं चल मी आहे म्हणून, तर आम्ही गेलेलो आणि तिथून एकदम म्हणजे छान शूट केलेलं मंदिर वगैरे एकदम छान वाटत होतं लांबून असं. तर त्यांनी तिथे शूट केलेलं, तर तुम्ही पाहू शकता लाटा किती मोठ्या होत्या.
有人，有人，有人。
तर आम्ही बीचवर येऊन दोन ते तीन तास झालेले होते आणि कंटिन्यू पोहायचं पोहायचं आणि यशरुद्र तर आल्यापासून पोहतच होते, ते पाण्यामध्येच होते, थोडेसुद्धा बाजूला आलेले नाहीत. आम्ही रील्स वगैरे करण्यामध्ये थोडं बाजूला वगैरे तर आलेलो, पण ते अजिबात पाण्याच्या बाहेर आलेलेच नाही आहेत. त्यांना इतकी मजा वाटत होती, तर पाण्यातच पोहायचं वाटत होतं असं. आणि इथे बाजूलाच ना आंघोळीची सोय होती, तर आम्ही तेथे लगेच आंघोळ करण्यासाठी आलेलो आणि परत यशरुद्रसुद्धा आलेले तिथे.
आणि मस्तपैकी सर्वांनी आंघोळ वगैरे केलेली, पूर्ण वाळू वगैरे अंगावर बसलेली असते, कपड्यावरती खारट पाणी, केस वगैरे खराब होतात. तर त्यामुळे आम्ही आंघोळ वगैरे केलेली, सर्वजण अजून एक वेळेस फ्रेश झालेले. आणि आता इकडे अजून बीचवरती म्हणजे आता रील्स वगैरे करायचे होते, आम्हाला फोटो वगैरे काढायचे होते. आणि सात वाजता होती ना गणपतीची आरती, तर त्यामुळे थोडेसे आता रील्स वगैरे काढून मग परत आम्ही गणपतीच्या मंदिरला जाणार आहे. आणि यशरुद्राला तर अजून पण म्हणजे वाटत होतं की पोहायला जायचं मम्मा आपण, आणि आज तर नाही जायचं रिटर्न, आज मुक्काम इथेच करायचा आहे, कारण उद्यासुद्धा आपल्याला इथे यायचं आहे पोहण्यासाठी. आता तुम्ही जे म्हणचाल ते आम्ही करू असं त्यांनी बोललेलं होतं यशरुद्रनी, तर ठीक आहे बोललेले ह्यानी पण. आणि आम्ही लगेच मग मंदिरकडे गेलेलो दर्शन करण्यासाठी. आणि ते पण पाहू शकता तुम्ही, सात ते साडेसात वाजत होते आणि इतकी गर्दी पडलेली होती, रांग बरीच अशी लांब रांग लागलेली होती मंदिरात दर्शन करण्यासाठी. आणि आम्ही जागोजागी मी थोडंसं शूट केलेलं आहे. मंदिरच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर तर अलाउडच नव्हतं मोबाईलला, म्हणजे तर मोबाईल बंद ठेवायचे होते, तर मी बाहेरच थांबल्यानंतर थोडंसं शूट केलेलं आहे, आतमध्ये अजिबात नाही. तर आम्ही पहिला दर्शन करून मग बाहेरच्या बाजूला इथे आलेलो होतो. आणि ते स्क्रीनवर वगैरे मंदिर म्हणजे गणपतीचं जो मूर्ती आहे ते दाखवत होते, पण मोबाईलमध्ये व्यवस्थित काय आलेलंच नाही आहे. तर छानपैकी आम्ही मंदिरमध्ये गणपतीचं दर्शन वगैरे घेतलेलं आणि मग तिथे प्रसादसुद्धा चालू होता, तर आम्ही प्रसाद वगैरे घेतलेला. तर आता प्रसाद घेऊन लगेच रूमकडे निघणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.